दिवस मावळलाय आणि बरोबर दिवस मावळलाय. पूर्ण लसूण खुरपून झाला आणि ठरवलं नव्हतं की बाबा. हाय, हॅलो, नमस्कार. मी Reshma, Reshma Arnav lifestyle या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर ही बघा, आपण लसूण लावलेला आहे आणि लसूण बघा किती छान आलाय. आता ही खुरपायचं काम चालू आहे. तर सोबतच तुम्हाला हा दिसतोय तो गहू आहे आणि त्याच्यामध्येच मी सारा ठेवला होता आणि तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते. तर ही कोथिंबीर अशी लावली होती बघा, कोथिंबीर पण किती छान आहे. आणि पुढं पालक आणि मेथी आणि हा असा आपला गहू आलाय. तर गहू कसा आहे ते नक्की कमेंट करून सांगू शकता, म्हणजे माहीत नाही पण ना चला सांगा. आणि ह्या लसूण आहे आणि ह्या लसणाला असं खुरपायचं चालू आहे माझं. आणि आत्ता सायंकाळची वेळ आहे आणि आज म्हणजे मी आत्ता आलते, पण आलते तर म्हटलं तर हे लसूण खुरपून घेते आणि थोड्या वेळाने तुम्हाला भेटते. दिवस मावळलाय आणि बरोबर दिवस मावळलाय आणि माझं पूर्ण लसूण खुरपून झालाय. आणि ठरवलं नव्हतं की बाबा म्हणजे येऊन खुरपायचं, पण असं चालता चालता आलते फेरफटका मारायला. आणि हे पाव कोथिंबीर किती छान आणि रांगीत उगवली. आणि इकडं पुढं ना पालक आणि इथं भेंड्या लावल्या होत्या, भेंड्या नाही उगवल्या, त्याच्या जागी आता दुसरं काहीतरी. आणि हे पालकाची आणि ही मेथीची. आणि बरोबर दिवस मावळला आणि आता छान म्हणजे सायंकाळ झाली. आणि चला मोजून अर्ध्या तासात तेवढा लसूण खुरपून घेतला. आणि असं नुसतं फिरायला आलते, बघायला आलते इकडं काय सिच्युएशन आहे. तर आलते आणि तिथंच आप्पाचा म्हणजे माझ्या चुलसाचा विळा होता, त्यांना मी म्हटलं द्या. आणि आल्यासरसं ते पण काम झालं. आणि कारण ते आता छोटं तर नाही ना, ते उरकतं, नंतर मोठं झाल्यावर त्याला उपटूनच काढावं लागतं. आता कसं विळ्याने किंवा ह्यांनी केलं. आणि थोडंसं पुढच्या साईडला थोडं होतं. आणि विहिरीतलं तर पाणी त्या आप्पा त्यांच्या गव्हाला देतील, त्यामुळं तेवढं उपसलंय. आणि गव्हाला पण अजून याला खत टाकून तणनाशक एकदा मारायचे. आणि तुम्हाला दाखवते की आता आम्ही कांदा पेरलाय शेजारच्या रानात. तर इथं असं सायंकाळचं छान वाटतंय. आणि आता थंडी पण थोडीशी वाजायला लागली. आणि आता ओढ्याचं पण पाणी कमी झालंय, थोडंच वाहतंय. आणि इथं मी कांदा पेरलाय आणि म्हणजे आत्ताशी एक उगवायला लागलाय, दिसतोय छोटा छोटा आहे. तर ही इकडे आपण असा कांदा पेरलेला आहे एवढा. आणि ह्यांनी आपण इथं आमचं ही चालू आहे, गहू गहू पेरलाय, ते दंड करायचं चालू आहे. तर इथं कांदा तुम्हाला दाखवते. गहू ते कांदा उगवायच्या आधीच तण उगवायला लागले.
छोटे छोटे शेंडे दिसतात का? हे कांदा उगवायला लागलाय आणि ह्याला काल परवा पाणी दिलेलं आहे. त्याच्या आधी हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि जे नवीन असाल त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Bye bye.